जय भवानी, जय शिवाजी. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे पुणे बेंगलोर हायवेवरती आणि इथून शिरवळ पुढं सहा किलोमीटर आहे आणि पाठीमागे खंबाटकी घाट पंधरा सोळा किलोमीटर आहे. मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा जाता येता हे दगडी बांधकाम असलेलं काम बघितलं असेल, ही वास्तू, पण तुम्ही कधी आत येऊन पाहिलं नसेल इथं काय आहे. वरती भगवा फडकतोय यावरून हे काहीतरी मंदिर असावं असं तुम्हाला वाटलं असेल, पण आज मी तुम्हाला प्रत्यक्ष या वास्तूमध्ये घेऊन आलेले आहे. हे पहा, आतमध्ये ह्या दोन रांजण्या ठेवलेल्या आहेत. सगळं दगडी बांधकाम आहे, लाकूड एकही वापरलेलं नाही आणि याची थोडीशी पडझड झालेली आहे. ही आहे शिवकालीन पाणपोई. बघा, जगामध्ये असा एकमेव राजा होऊन गेला छत्रपती शिवाजी राजा की त्यानं सैन्याला कधी उपवाशी मारलं नाही आणि त्यांची तहानसुद्धा अगदी वेळच्या वेळी भागवलेली आहे. खुद्द छत्रपतीसुद्धा इथं येऊन पाणी पिऊन गेलेले आहेत. ज्यावेळेला मावळे लढायला जायचे त्यावेळेला अचानक त्यांना जर तहान लागली तर पाणी पिण्याची सोय कुठं नसायची. त्यामुळं महाराजांनी हे इतकं नियोजन किती छान केलेलं आहे. मॅनेजमेंट गुरु the Shivaji असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, कारण एकमेव फक्त राजा आहे हा आपला जाणता शिवाजी राजा. खरंच की महाराजांचं डोकं आपण जर बघितलं तर नुसत्या लढाईसाठीच चाललं असं म्हणता येणार नाही, पण तहानलेल्यांची तहान भागवणं, भुकेलेल्यांची भूक भागवणं असा हा आपला शिवाजी राजा. दुःख फक्त एखाद गोष्टीचं वाटतं की ही या काम जे पडलेलं आहे हे बांधकाम, असं बांधकाम रस्त्याच्या साईडला जाणारे येणारी लोकं पाहतील तर त्यांच्यासाठी इथं एक सुंदर असा फलक केला पाहिजे, हे काय आहे आणि याची पुरातत्व खात्याने कृपया नोंद घ्यावी. माझा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवायला तुम्ही मदत केली तर फार बरं होईल. आणि पुरातन खात्यानं याकडे लक्ष देऊन ह्याची थोडीशी डागडुजी करून हे पर्यटन स्थळ म्हणून जाणाऱ्या येणाऱ्यांना सुद्धा पाहता येईल आणि सगळ्यांना कमीत कमी पाणी पिलेल्याचा, शिवकालीन पाणी पिलेल्याचा इथं.
भगवा झेंडा राजबी.